नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. आज आपण घेऊन आलोय हडपसर फिश मार्केटची खास सफर. चला तर पाहूया ताज्या माशांचा रंगीबेरंगी संसार. हडपसरच्या फिश मार्केटमध्ये इथे रोज सकाळी सकाळी मिळते तुम्हाला अगदी ताजी मासळी. ही मासळी तुम्हाला गोड्या पाण्यातील आणि खाऱ्या पाण्यातील या दोन्ही प्रकारच्या मासे तुम्हाला या ठिकाणी मिळतील. चला तर पाहूया आपण या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचे मासे आपल्याला भेटतात ते. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, तुम्हाला खूप आवडेल हा व्हिडिओ. तर आपण हडपसरच्या मार्केटमध्ये सगळ्यात सुरुवातीला पाहणार आहोत हे ताजे मासे. तर ही आहे कोळंबी. या ठिकाणी मासे तुम्हाला स्वच्छ करून मिळतील आणि धुवूनही मिळतील आणि कटिंग करूनही भेटेल. हे बघा, अशा प्रकारे एकदम ताजे ताजे मासे तुम्हाला या ठिकाणी भेटून जातील. हे छोटे मासे पण आहेत त्यांच्याकडे. हा आहे चिलापी, हे आहे वाम, हे आहेत एकदम छोटे मासे. हा आहे रहू, ही एकदम छोटी मासळी आहे, एकदम छोटी छोटी. त्यानंतर ही पण एकदम छोटी मासळी आहे. हे छोटे छोटे मासे गोड्या पाण्यातील मासे आहेत. ही आहे चिलापी.
जिवंत आहेत का?
या काकूंकडे एकदम फ्रेश आणि एकदम ताजे मासे भेटतात. आता हे तर एकदम जिवंत मासे आहेत, त्यांनी मला हलवून दाखवले,
हा, जिवंत. एवढ्या कमी पाण्यात कसं काय थांबलेत?
ते पाण्यातच आहेत. तर त्यांच्याकडे एकदम ताजे मासे भेटतात, फ्रेश आहेत एकदम. ही आहे कोळंबी, हा आहे रहू मासा.
या ठिकाणी मासे एकदम धुवून स्वच्छ करून दिले जातात. हे दादा एकदम फास्टमध्ये फिश कटिंग करतात, तुम्ही बघू शकता, भारी फिश कटिंग करतात ते. ही माशांची मुंडकी होती आणि हा सगळ्यात मोठा मासा मी या ठिकाणी पाहिला. खूप मोठा मासा आहे, आठ ते दहा किलोचा तरी हा मासा असेल. खूप मोठे मासे आहेत ते. हे गोड्या पाण्यातील चिलापी, हे पापलेट आहेत, ही सुरमई आहे, चिलापी, ही चिलापी आहे. चिलापी एकशे साठ रुपये किलो आहे यांच्याकडे. या ठिकाणी पण मासे कट करून दिले जातात यांच्याकडे. वरची खवली वगैरे काढून छानपैकी स्वच्छ करून बॉक्समध्ये पॅकिंग करून दिले जातात त्यांच्याकडे. खूप मोठा मासा आहे हा. ही आहे सुरमई आणि पापलेट. ही कोळंबी आहे. या ठिकाणी तुम्हाला समुद्रातील मासे जसे की सुरमई, पापलेट, बांगडा, बोंबील, हळवा, रावस, मांदेली, कोळंबी, खेकडा असे समुद्री मासे तुम्हाला भेटून जातील. तर गोड्या पाण्यातील राहू, कतला, मरळ, चिलापी, वाम, सिंगाडा, कोळंबी मासा हे सर्व या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. हडपसरच्या या मार्केटमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रकारचा मासा भेटून जाईल. या ठिकाणी खेकडेसुद्धा आहेत, अगदी जिवंत खेकडेसुद्धा आहेत या ठिकाणी, एकदम ताजे ताजे आहेत या ठिकाणी.
हे लॉबस्टर आहे. हा समुद्रातीलच एक मासा आहे. हे समुद्रातीलच आहेत हे छोटे छोटे.
काय ते? लॉबस्टर. हे आहेत लॉबस्टर, ही आहे कोळंबी, एकदम ताजे आणि फ्रेश.
ही कोळंबी आहे, एकदम ताजी कोळंबी आहे. हे पापलेट आहेत. हा मला या ठिकाणी एक वेगळ्याच प्रकारचा मासा बघायला मिळाला. याचं वरचं टेक्स्चर खूप वेगळं होतं. मला तर सुरुवातीला हा सापच वाटला. हा रहू आहे.
फक्त हे काढतोय, व्हिडिओ काढतोय.
तर मित्रांनो, कसा वाटला माझा आजचा ब्लॉग हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा संपूर्ण ब्लॉग तुम्ही पाहिल्यानंतर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. याच्यामुळे मला एक वेगळं मोटिवेशन भेटतं नवीन नवीन व्हिडिओ तयार करण्याचं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच संपवत आहोत. भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.